अशी मनापासून विनंती करेन की माळावरचं बाबळ हे एकच आत्मचरित्र लिहून राज्यभर पुरस्कारांचा पाऊस या पुस्तकावरती पडलेला आहे आणि हा विद्यार्थी आपल्या शाळेत शिकलेला आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून हे पुस्तक पैदा करून वाचावं. ते खूप चांगलं आणि मोटिवेशनल पुस्तक आहे. म्हणजे माणिकराव मोरे साहेब आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मला जावडेकर हायस्कूलच्या मुलांना एक साधा प्रश्न विचारायचा आहे. अर्थात मुलांना प्रश्न विचारल्यावर मुलं काय उत्तर देतील हे सांगता येत नाही. आचार्य अत्रेने एका गोष्टीत म्हटलंय की एक साहेब शाळा तपासायला गेले आणि त्यांनी पोरांना विचारलं, अब्दुल खानाचा वध कुणी केला? म्हटल्यावर एक पोरगा उठला आणि म्हटलं, आई शपथ मी नाही केला. त्यानंतर दुसरा पोरगाही तसंच म्हटला. साहेबांनी पुन्हा पोरीनं विचारलं, अब्दुल खानाचा वध कुणी केला? एक पोरगी उठली, झकासपैकी लाजीत म्हटली, काहीतरीच काय, अब्दुल खानाचा वध मी कशाला करेन? वर्गातल्या शिक्षकांना विचारलं तर ते म्हणले, ह्यातलं कुणीही केलं नसणार. शेवटी सगळा वर्ग मुख्याध्यापकांच्या केबिनमध्ये नेला आणि मुख्याध्यापक पाटील मॅडमना विचारलं की मॅडम, हे काय भानगड आहे, पोरं शिक्षक सगळीच म्हणतात अब्दुल खानाचा वध आम्ही नाही केला. तर ते मॅडम म्हटल्या, बरोबर आहे, ही पोरं लहान आहेत, तर कुणी केलं नसणार, कॉलेजमध्ये जाऊन चौकशी करा. तेव्हा अशी उत्तरं देताना चमत्कारिक उत्तर मिळतात हे मला माहिती आहे, पण तुम्ही जावडेकर शाळेत शिकताय म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो. जावडेकरांना आचार्य हे नाव का मिळालं? कोण सांगतंय? जावडेकरांना आचार्य हे नाव का मिळालं? आता ह्या प्रश्नाचं उत्तर बरोबर देणाऱ्या विद्यार्थ्याला मी 100 रुपये बक्षीस देणार आहे. कोण सांगतंय बोला, काय मिळालं? काय नाही, ते आचार्य होते म्हणून असं म्हणणार आहे का तुम्ही? नाही. मग काय मिळालं? सोपं आहे. कसं आहे, नाव कसं मिळतं बघा. आपल्या तालुक्यातले रेटरांनाचे पट्टे बापूराव तुम्हाला माहित असतील. ह्या पट्टे बापूरावांना पट्टे बापूराव नाव का मिळालं? तर त्यांनी लावणी सादर केली. तुम्ही सांगणार आहे का उत्तर? हा, सांगा.
त्यांच्या वक्तृत्व, त्यांच्या लेखणीमुळे त्यांना आचार्य.
हे नाव मिळालं. सगळ्या माणसांनी म्हणजे आचार्य जावडेकर 1949 साली अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. त्याच्यानंतर आज 75 वर्ष झाली तरी इस्लामपूरला कोणाला हा मान मिळाला नाही, कारण ते उत्तम वक्ते होते, हिरिरीनं भाग घ्यायचे. म्हणजे अत्रे आणि फडके यांच्या वादामध्ये कलेसाठी कला का जीवनासाठी कला, यामध्ये जीवनासाठी कला हा खांडेकरांची भूमिका घेऊन महाराष्ट्रभर ते फिरून बोलत होते. मला काही तुम्हाला हायस्कूलच्या मुलांना खास करून सांगायचं आहे की आपण ज्यावेळेला भाषण करतो त्यावेळेला हे भाषण कसं तयार करायचं.
दोन तीन पोरांचे, एका मुलीचं दोन तीन मुलांचे मी भाषणं ऐकले. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला बोलताना समोर माईक असतो, तुम्ही साधं बोलला तरी शेवटच्या माणसाच्या पर्यंत ऐकू जातं. त्यामुळे खूप मोठ्यानं आरडाओरडा करून सगळ्या जगाला दम देत असल्यासारखं तर हो असं म्हणायची काही गरज नाही. हा जो तुमचा माईक आहे, ह्या माईक पासून तुमचा चेहरा हा साधारणपणे 8 ते 9 इंच इतक्या लांब अंतरावरती ठेवला पाहिजे. आवश्यक असेल तिथं हावभाव करा, नाहीतर काही मुलांना आणि मुलींना सवय असते की घरात शिकवलेलं आहे, शाळेत शिकवलेलं आहे, म्हणजे एकदा इकडे एकदा हात हलवायचा, एकदा इकडे एकदा हात हलवायचा, एकदा अशी ओवाळणी घालायची. पुन्हा औचित्य लक्षात घ्या ना, पहिला मुलगा बोलला तो वक्तृत्व स्पर्धेच्या भाषणात जे म्हटला तेच वाक्य शेवटी म्हटला की संयोजकांनी मला संधी दिली. आता इथे संयोजक नाही, समारंभ बदलला. म्हणजे भाषण it depends on time and space, म्हणजे कुठल्या वेळी बोलताय, कुठं बोलताय याचं भान पाहिजे. तुम्ही वक्तृत्व स्पर्धेतल्या भाषणाची तयारी, अलीकडे त्याचा एक फॉर्मॅट झालाय की एक दोन कवितांच्या ओळी म्हणायच्या, एखादं इंग्रजी कोटेशन घ्यायचं, एखादं हिंदी कोटेशन घ्यायचं, ते एखादा विनोद सांगायचा, आणि हे कॉम्बिनेशन झालं झालं की आपल्याला श्रोत्यांचा उत्तम प्रतिसाद मिळतो. वक्तृत्व स्पर्धेत काय तपासलं जातं लक्षात घ्या. तुमच्या विषयाचा अभ्यास काय आहे, तुम्ही त्या विषयाची मांडणी कशी करताय आणि तुमच्या बोलण्याचा श्रोत्यावरती काय परिणाम झाला, ह्या तीन मुद्द्यामुळे ती तपासणी होते. त्यामुळे भाषण तयार करताना आता हरिभाऊन बोलत बोलत सांगितलं बघा, मी सकाळी 8:30 ते रात्री 1:30 काम करत होतो. असं वयाच्या 50 पर्यंत काम केलं. अनेक वेळा माझ्या मनात असा विचार येऊन गेला की एवढे जर इथं उचापत करायला लागत असेल तर प्राध्यापक होतं तेच बरं होतं. म्हणजे हरीला यश का मिळालं, तर हरीला प्रचंड कष्टामुळे यश मिळालं. तसं तुमच्या भाषणासाठी तुम्ही किती कष्ट घेताय, मुळात एक गोष्ट लक्षात घ्या, हे वक्ता कुठलाही जन्माला येत नाही. जगाच्या पाठीवर असा एकही वक्ता नाही की तो आईच्या पोटातनं जन्माला आला आणि हनुमान जसा सूर्यबिंबाकडे धाव घेऊन निघाला होता तसा गेला. माझा बेसिक सिद्धांत असा आहे, वक्ते जन्माला येत नाहीत, वक्ते घडावे लागतात, वक्ते घडवावे लागतात. मग हा निकष तुम्ही स्वतःला लागू करा की मी मला वक्ता म्हणून घडवण्यासाठी काय केलं. तुम्हाला ज्या वेळेला विषय कळतो त्यावेळेला त्या विषयाचा अभ्यास महत्वाचा आहे. हा अभ्यास कसा करायचा, दोन मार्ग आहे. पहिला आहे प्रायमरी सोर्स. प्रायमरी सोर्स म्हणजे आपल्या कुटुंबातले सदस्य, आपले मित्र, आपल्या मैत्रिणी, आपले शिक्षक यांच्याशी त्या विषयाची चर्चा करणं, हा झाला प्रायमरी सोर्स. दुसरा सोर्स आहे सेकंडरी सोर्स. सेकंडरी सोर्स म्हणजे काय, तर लायब्ररी, लायब्ररीमध्ये जाणं, त्याचबरोबर इंटरनेटवरती त्या प्रकारची माहिती गोळा करणे. म्हणजे इंटरनेटला तुम्ही काही प्रश्न विचारा, मॅडम फक्त इंटरनेटला एका प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. मी गुगलला असं विचारलं की नवऱ्यानं बायकोवरती नियंत्रण कसं ठेवावं, गुगलनं मला उत्तर पाठवलं, शोधत आहोत, शोधत आहोत, शोधत आहोत, हे त्यांनाही ते सापडलं नाही. पण आपण जर प्रयत्न केला तर गुगलवरती समजा तुम्हाला आचार्य शंकरराव जावडेंच्या करंत्यावरती बोलायचं आहे, गुगलला आचार्य शंकरराव जावडेकर एवढं टाकलं की शेकड्याने संदर्भ तुम्हाला आचार्य जावडेकरांच्या वरती येतात. मग हा प्राथमिक सोर्स, त्यानंतर दुसरा सेकंडरी सोर्स म्हणजे लायब्ररी आणि इंटरनेटवरनं माहिती घेणं आणि ह्या घेतलेल्या माहितीच्या नोट्स काढणं आणि त्या नोट्सवरनं छोटे छोटे पॉइंट्स काढणे. पाठांतर करणारे वक्ते होऊ नका. भाषण पूर्ण पाठ करून कुठेही जायचं नाही, तर त्या मुद्द्यांची उजळणी करायची. म्हणजे एक 10 मिनिटाचं भाषण तयार करण्यासाठी किमान 7-8 दिवस आदनामधनं तास 2 तास तुम्ही प्रयत्न करत राहिला तर ते भाषण हे अभ्यास होतं. त्या दृष्टीनं सांगलीचा SP Thorat अकॅडमीचा मुलगा जो बोलला त्यांना आपल्या विषयाचा अभ्यास हा अधिक कळकळीनं चांगला केला होता. आत्मनिर्भर या विषयावरती बोललेल्या मुलीनेही अभ्यास चांगला केला होता. तेव्हा तुम्ही तुमच्या विषयाचा अभ्यास करा, त्यानंतर त्या विषयावरती चिंतन करा आणि या विषयावरती चिंतन केल्यानंतर तुम्ही जिथं सभेला जाताय तिथं स्थळ, काळ, वेळ याचं भान ठेवा आणि हे ठेवून योग्य हावभावासह तुमच्या विचारांचं प्रकटीकरण करा. आता मी जे म्हटलं की स्थळ, वेळ, काळ याचं भान ठेवा म्हणजे काय, आता जवळजवळ 2 वाजत आलेले आहे आणि लोकांना भूक लागलेली असते. यानंतर भाषण करणाऱ्या माणसाला उचलून फेकून द्यावं असं बघणाऱ्यांच्या आणि ऐकणाऱ्यांच्या मनात येण्याची शक्यता असते. त्यामुळे माझा मुद्दा नवोदित वक्त्यांनी लक्षात ठेवा, प्रतिपाद्य विषयाचा अभ्यास, चिंतन, मनन, योग्य हावभावासह प्रकटीकरण हे वक्तृत्वाची प्रमुख सूत्र आहेत. ती तुम्ही प्रामाणिकपणे पाळाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. नाहीतर काय होतं, एकदा एका सभेत एक माणूस भाषण करायला लागल्यावर लोक कंटाळले, टाळ्या वाजवायला लागले. ह्याला वाटलं आपलं भाषण आवडलंय म्हणून लोक टाळ्या वाजवत आहेत. हा आणखीन पुढे बोलायला लागला, पुन्हा टाळ्या वाजवायला लागले, हा आणखीन पुढे बोलायला लागला. शेवटी कोपऱ्यातनं एक माणूस रिव्हॉल्वर घेऊन उभा राहिला. म्हटला, साहेब तुम्ही बोला, तुमच्याबद्दल माझी काही तक्रार नाही, पण तुम्हाला बोलायची परवानगी कुणी दिली त्याचं नाव सांगा, त्याला आज मी जेवण ठेवणार नाही. तेव्हा अशी पाळी येऊ नये का ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.